तर गाईज आज अ, प्रसाद वाटप आहे इथे. तर गेल्या हजार वर्षापासून ऊन, वारा, पाऊस झेलल्यामुळे बाहेरील काही भिंतींवरील काही मूर्ती अस्पष्ट झाल्या आहेत. हे प्लॅटफॉर्म दोन.
गाईज, मी आहे आता कल्याण स्टेशनला आणि कल्याण स्टेशनवरनं आपण अंबरनाथसाठी ट्रेन पकडणार आहोत. आपली ट्रेन जस्ट आलेली आहे.
तर गाईज आम्ही जस्ट पोहोचलो आहे अंबरनाथ स्टेशनवर. आम्ही कल्याणवरून ट्रेन पकडली होती अंबरनाथसाठी आणि आता अंबरनाथला पोहोचलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला जायचं आहे अंबरनाथ ईस्टला शिव टेम्पल बघण्यासाठी. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला मी दाखवतो का शिव टेम्पल कसं असणार आहे आपलं. तुम्हाला जर मुंबईवरून यायचं असेल तर तुम्ही अंबरनाथ ट्रेन पकडू शकता, अ, ठाण्यावरून, मुंबईवरून. तर गाईज आपण आता उतरलो स्टेशनच्या खाली, अंबरनाथ स्टेशन खाली, अंबरनाथ ईस्टमध्ये. आता आपण हा ब्रिज आहे तो खाली इथे उतरलो तर समोरच महाराजांचा पुतळा आहे आपल्या इथे. तर महाराजांचा पुतळा तुम्ही बघू शकता आणि त्याच्याच इथे आपल्याला इथे ऑटो लागतात अंबरनाथ स्टेशनच्या. अंबरनाथमधील एक नंबर ज्यूस आहे गाईज, स्टेशनच्या बाजूला तुम्हाला मिळेल. ज्यूस कोणासाठी तर एक आमच्या कॅमेरामॅनसाठी. ये रे. तर गाईज आपण बसलो होतो आता ऑटोमध्ये. आता आपण चाललो आहे शिव टेम्पलला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवतो की शिव टेम्पलला आपण गेल्यावर काय काय पाहणार आहोत. तर आता दादाने आपल्याला चालवलं आहे शिव टेम्पलला आणि स्टेशनपासून शिव टेम्पल आपलं दहा मिनिटा दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि ऑटोला जर तुम्ही येत असाल तर वीस रुपये सीट आहे ऑटोचे. तर बघा हा रस्ता आहे शिव टेम्पलचा आणि हा आहे आपला दादा. दादाला विचारू आपण दादाचं नाव काय आहे आणि दादा कुठून आहे. दादा तुमचं नाव काय आहे?
माझं नाव विजय.
तुम्ही कुठले आहेत?
मी अंबरनाथ गावामध्येच राहतोय.
अच्छा, दादा इथले लोकलच आहेत आणि त्यांनी चालवले आम्हाला शिव टेम्पलला. तर दादा आम्हाला विचारत आहेत का तुमच्या चॅनलचं नाव काय आहे. दादा आमच्याकडून पैसे सुद्धा घेत नव्हता, परंतु आम्ही दादाला पैसे दिलेले आहेत आणि दादाने आम्हाला सोडलं आहे इथे मंदिरच्या गेटवर. तर काही हा आहे अंबरनाथ शिव मंदिरचा गेट. आता आपल्याला जायचं आहे मंदिरामध्ये, तर चला. तर गाईज आम्ही आलो होतो आता अंबरनाथ शिव टेम्पलला. तर बघू शकता आम्ही ह्या रस्त्याने इथनं आलेलो होतो असं, आणि इकडे आहे आपली नदी आणि आपल्याला जायचे आहे ह्या ब्रिजवरून. तर चला आपण मंदिरात जाऊया.
तर गाईज, हे आहे अंबरनाथचं प्राचीनकालीन शिव टेम्पल. हजारो वर्षापासून हे मंदिर इथे आहे. तुम्हाला मी मंदिराचा इतिहास सांगेलच, तोपर्यंत आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया. तर या माझ्या मागे. तर, तर गाईज, थोड्या प्रमाणात लाईन दिसते इथे, थोडी गर्दी आहे आज. तर आपण लाईनीला लागूया आणि दर्शन घेऊया. तर गाईज, आज गर्दी बघू शकता. आज आहे सोमवार आणि महाशिवरात्री पंधरा तारखेला आहे. महाशिवरात्रीला इथे खूप गर्दी असते, तर खूपच भाविक भक्त इथे लवकरच येऊन दर्शन घेतात इथे. हे जे तुम्ही परिसर बघू शकता हा पू-, संपूर्ण भरलेला असतो आणि इथे वरती देखील खूप मोठ्या प्र-, प्रमाणात अशा लाईन लागतात इथे. हे अंबरेश्वर मंदिराचा इतिहास असा सुद्धा आहे की पांडव येथे अज्ञातवासादरम्यान आले होते, तर एका रात्रीमध्ये त्यांनी हे संपूर्ण मंदिर अखंड दगडामध्ये बांधलं गेलं आहे. आणि जेव्हा सूर्योदय झाला सकाळच्या वेळेस तेव्हा ते मंदिर अपूर्ण राहिले, त्याचं काम जे शिखराचं काम होतं ते अपूर्ण राहिलं होतं. आणि मंदिराची वास्तुकला तुम्ही बघू शकता, मंदिरावर कोरलेली ही शिल्पे तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान प्रकारे असं कोरीव काम केलं आहे मंदिरामध्ये. आमचा कॅमेरामन तुम्हाला दाखवेलच. हे बघा, शिल्पकलेचा उत्तम असा नमुना गाईज, अखंड दगडामध्ये हे सर्व काम केलेलं आहे. पुरातन काली सोळाशे साठमध्ये हे, हे मंदिर बांधलं गेलं आहे. तर तुम्हाला जर यायचं असेल तर अंबरनाथ स्टेशनपासून तुम्ही दहा मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. महाशिवरात्री पंधरा तारखेला असल्यामुळे आम्ही आज नऊ तारखेला शिव टेम्पलला आलो आहोत अंबरनाथला. तर आज मंदिराची साफसफाई करायला घेतली आहे काकांनी.
तुम्ही या मंदिराची वास्तुकला बघू शकता गाईज. तर हे मंदिर ज्या काळात बांधले गेले होते तो काळ हिंदू स्थापत्यकलेचा सुवर्ण काळ असा मानला जातो. याच्या भिंतीवर तुम्ही शिवपुराण, रामायण आणि महाभारतातील काही विविध प्रसंग कोरलेले पाहू शकता. बघा कशा प्रकारे कोरीव काम केलेलं आहे मंदिराचं. देवी देवतांच्या मूर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळतील. अखंड दगडामध्ये केलेले हे कोरीव काम पांडवांच्या काळातील आहे. तर गेल्या हजार वर्षापासून ऊन, वारा, पाऊस झेलल्यामुळे बाहेरील काही भिंतींवरील काही मूर्ती अस्पष्ट झाल्या आहेत, हे तुम्ही येथे बघू शकता. आणि ह्या काळ्या पाषाणात काही ठिकाणी येथे भेगा सुद्धा पडलेल्या आहेत मूर्तींना. आणि गाईज, तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगतो की भारतीय पुरातत्व विभाग, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया या मंदिराची देखभाल करते. त्यांनी मंदिराच्या दगडांना रासायनिक लेप लावून सुरक्षित ठेवण्याचा आणि पडलेल्या भेगांचे पुन्हा बसवण्याचे प्रयत्न वेळोवेळी केले आहेत. तर मी तुम्हाला क्लोजअपमध्ये ते दाखवतो इथे. मित्रांनो, हे मंदिर हजार वर्षे जुने आहे, त्यामुळे साहजिकच काही ठिकाणी यांची झीज झाली आहे. आपल्या या ऐतिहासिक वारशाचे जतन करणे ही आपली जबाबदारी आहे. तर जेव्हा तुम्ही याल तर तेव्हा येथील कोणतीही वस्तूला हानी होणार नाही याची दखल घ्या. आणि इथल्या कोरीव मूर्तींचे संरक्षण करण्यासाठी त्यांना स्पर्श करणे किंवा तेथे कचरा टाकणे हे शक्यतो टाळा. तर गाईज, तुम्ही बघू शकता हे आहे आपलं मुख्य प्रवेशद्वार, जिथे ही नंदीची मूर्ती आहे आणि आतमध्ये आहे सभा मंडप, जिथे भक्त जमतात. आणि याचं हे छत खूपच अतिशय नक्षीदार आहे आणि आतमध्ये जो गाभारा आहे तिथे मुख्य शिवलिंग आहे. परंतु आतमध्ये व्हिडिओ काढण्यास एंट्री नाही आहे गाईज. परंतु मी तुम्हाला मंदिराच्या बाहेरचा परिसर दाखवू शकतो आणि बाहेरचं हे कोरीवकाम सुद्धा दाखवू शकतो. आज बघू शकता किती मोठ्या प्रमाणात अशी लाईन आहे इथे दर्शनासाठी. तर गाईज, या अंबरनाथच्या मंदिराला अनेकदा कोकणचे खजुराहो असे म्हटले जाते. याचे कारण म्हणजे येथील भिंतींवर असलेल्या या देवी देवतांच्या मूर्त्या, गंधर्वांची आणि मानवी जीवनातील विविध प्रसंगांची ही जी दाट मांडणी केलेली आहे ती तुम्ही बघू शकता. आणि येथे शिवरात्रीला तीन चार दिवस मोठी यात्रा अशी भरते आणि लाखो भक्त येथे दर्शनाला येतात.
तर गाईज, आजचा व्लॉग येथेच एंड करतो. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.